तर मस्तपैकी असं झणझणीत लोणच्याची तयारी चाललेली आहे भावा बहिणींना. ठीक आहे, बडीशेप आहे, खतरनाक लोणचं. कसं का होईना दाजीला खायला. मोहरी, मोहरी चुलीवरच भाजायचं होतं, पण ते काय झालं माहितीये का, ऊन आहे बाहेर, त्याच्यामुळं म्हणलं नाही, आपलं घरातच भाजते. तेल काढावं लागल अजून. तुमच्या पूनमताईची पद्धत आहे ही नवीन नवीन उपलब्ध केली मी. अशी माझ्या मनाने करती, कसलं बी होऊन द्या, दाजीलाच खायला लावायचं या. मोहरी, मेथी, जिरी, आपलं बडीशेप, जिरी, ही लोणच्याचा मसाला, धन, हळद आणि मिरची पावडर.
तर भरपूर असं मटेरियल बरं का टाकलंय आपण लोणच्यात. तर मग अशीच एका ताईंचा फोन आला होता, म्हणले 5 किलो आम्हाला लोणचं पाहिजे.
नाही हो जमणार.
तर कसं आहे माहिती का भावांना बहिणं, आम्हाला बी वाटतंय की तुम्हाला जी पाहिजे आवल्या म्हणजे पाहिजे. आम्ही कुरिअरनी आता काय होतं की कुरिअरनी जर पाठवायचं म्हणलं ना,
बघा त्या काय ह्याला हळद मीठ लावून ठेवल्यात मी काय रे. झणझणीत आता लोणचं तयार करते.
एकदम भारी लोणचं होणार आहे आता.
मीच पहिल्यांदा करते भावानं बहिणींना. ही जर साधलं ना तर पुढच्या वर्षी तुम्हाला ऑर्डर टाकेन. तसं दाखवीनच मी झाल्या लोणचं.
आता ही लोणच्यासाठी सगळं भाजून घ्यायचं चाललंय मटेरियल.
हा.
जी मटेरियल आपल्याला टाकायचंय ती भाजायचं चाललंय.
मी बी अगदी काय काय टाकते ती तुम्हाला दावायसाठी मी बी वाट्या वाट्या मांडलेली आहे. नाही तर एकातच काच गिचमीड काळा असतोय माझा. पण म्हणलं नको परत लय बा काय काय बहिणी सांगतात ही कमी पडलं, ती कमी पडलं, ती कमी पडलं, म्हणून म्हणलं सगळं वाट्यात दावावं. धन. तेल ठेवायचं अजून गरम करायला, ती बारीक करून घ्यायचं. लय आहे दुकान अजून.
बरंच मटेरियल असतं याच्यात.
मग तरी अजून मोहरीची डाळ नाही.
आता कसं 12 महिना दाजी असं चटाचट बोट चाटू चाटू खात्यात का नाही लोणचं?
लोणचं.
मग.
नाही तर सारखं दुकानातून घेऊन यायचं होय.
हा. काय आवाज आला गाडी?
फटकोनी.
हो, तेल काढावं, तेल ठेवावं लागल उकळायला, कडवायला. तर आता हे तेल घेतलंय भाऊ बहिणींनो मी, कडवाय ठेवते चांगलं उकळी येऊस तर कडवून घेते तेल. तेल उकळत तर आपला मसाला तयार होईल ना. लसूण, हा कसं काय वाटलं लोणचं? ही लोणच्याचा मसाला आहे आणि ही मिरची पावडर. चांगली उकळी येऊस तर आता ती कडवायचं तेल, मग घालायचं लोणचं. ठीक आहे, ह्याच्यात द्यायचं वतून. झणझणीत चणचणीत लोणचं. हो का? ठीक आहे, मीठ आणि तीन टाकलंय ना ह्याच्यात पण मीठ टाकलंय. पाणी सुटायला लागलं ना, हे काय मीठ टाकलेलं, मोठं मीठ टाकलंय. हे काय मीठ आचार. ते गार होऊन द्या, बारीक करायचंय अजून, म्हणजे हे करून घेते की मिक्सर मध्ये. वाटाय अवसान नाही, आता मिक्सर मध्ये घेणार आहे करून.
लय झालं काय? गच भरलं.
मस्त झालंय ना?
आबाड धोबाडच केलंय ना.
तसंच लागतं ना मग.
आचार मसाला तयार करतोय.
कसं काय वाटतंय?
एक नंबर भारी.
मग
मम्मी, लय भारी वास येतोय.
चला भाऊ बहिणींनो, आता लोणच्याची तयारी चालली. ही काय मटेरियल काढलंय.
वाव.
आता हो काही लोणच्याचा मसाला टाकून घेते. पहिल्यांदाच करते बघा मी. लोणच्याचा मसाला. ही बाकीचा सगळा आपला ह्याच्यासाठी मसाला केलेला, काय म्हणतात त्याला, लोणच्यासाठी केलेला सगळा बारीक केलेला मसाला आहे. कसं झालं मला सांगा लोणचं. अजून हळद टाकून घेते. हे का लसूण आहे.
लसूण. ए, ती मिठाची आण ग शिवण्या. आणि तेल हाय तेल.
मिठाचं आणू का?
हा. तेल हाय तेल. थोडं गार झालंय बरं का, पण काय म्हणतात, अजून गार होऊ द्यावं, जरा गरमच लागतंय. आणि इकडं हे मीठ, मीठ बी लय मारा द्यावा लागतो वाटतंय लोणच्याला. मी नवीनच करते पण आपल्या मनानेच करते या, जसं होईल तसं होईल.
मग मम्मी खरं लोणच्या सारखा वास येतो.
हम्म?
खरं लोणच्या सारखाच वास येतो या.
हम्म. गरम आहे ह्याच्यात तेल. ती हलवायला आण ग शिवण्या, ती थावरात ती उच मोठं आणि ती आण. आणि तेलापासून साईडला हो. हो का, अशा पद्धतीनं मी लोणचं केलंय. कसं केलंय बघा आणि आवडलं तर सांगा. आणि मी ह्याच्यात ठेवणार आहे लोणचं. ह्याने काय सुती कपड्याने त्याचं तोंड बांधून ह्याच्यातच ठेवणार आहे लोणचं. कसं आहे बघा.
तर हे झालं माझ्या पद्धतीनं लोणचं. तर आवडलं तर नक्की सांगा. असं केलंय मी लोणचं. तेल सांडलंय बरं का इथं घसारचा. हो किती घसारतंय, ते करावं लागेल.
मम्मी, किती दिवस राहतं हे लोणचं?
वर्षभर.
फक्त वर्षभर?
मग हा, वर्षभर, वर्षे 2 वर्ष बी राहतंय, त्याला काय झालं? तर मी आज केलंय पहिल्यांदा, बघू किती दिवस राहतंय. तर अशा पद्धतीनं केलंय भाऊ बहिणींना लोणचं. तर कसं वाटलं नक्की सांगा. लोणचं.
तर अशा पद्धतीने मी बनवले भाऊ बहिणीनं. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट. चला मग, बाय बाय.